Mukt Vyaaspithच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.
स्वप्नील हुद्दार यांची कविता आहे आणि त्यांचं पेज आहे इन्स्टाला कवितेच्या गाभाऱ्यात म्हणून. सो वाचते. ओके. तुझं माझं भांडण इतक्यात असं मिटतंय का? तुझं माझं भांडण इतक्यात असं मिटतंय का? आपण एका शहरात नाही हे तुला पटतंय का? असं निराळ्या शहरात राहणाऱ्यांनी भांडू नये. असं निराळ्या शहरात राहणाऱ्यांनी भांडू नये. उगाच एकमेकांचा जीव टांगणीला लावू नये. प्रश्नांचा भडीमार तुझा, धड एक उत्तर देता येत नाही. प्रश्नांचा भडीमार तुझा, धड एक उत्तर देता येत नाही. इतका हतबल मी, तुला साधं मिठीत घेता येत नाही. मी जोवर पास नाही तोवर मला दूरही नको करूस. मी जोवर पास नाही तोवर मला दूरही नको करूस. बोलून टाक खटकन मनातली, अबोला हा नको धरूस. एक दोन दिवस ठीक, एक दोन दिवस ठीक, तिसऱ्या दिवशी मन रमतंय का? खरं खरं सांग, अगदी खरं, तुझं माझं भांडण लांबवणं तुला नक्की जमतंय का?